जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. विशालगड या गडाचं महत्त्व आणि महात्म्य आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्या विशालगडावर कुर्बानी देण्यात यावी बकऱ्याची, बकरी Eid ला तिथे उरूस साजरा करण्यात यावा, याच्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली आणि न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर स्थानिक प्रशासनाने शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि शांतीला कुठल्याही पद्धतीचा गालबोट लागू नये यासाठी काही जाचक नियम आणि अटी तिथे लावल्या आणि त्यासाठी सुद्धा न्यायालयाने स्थानिक प्रशासनाला फटकारलं. अशा पद्धतीने केवळ विशालगडावरच नव्हे तर अनेक गडदुर्गांवर ज्या पद्धतीने हे हिरवं अतिक्रमण झपाट्यानं होत आहे आणि मुळात या अतिक्रमणाला कारणीभूत प्रशासन म्हणा किंवा न्यायालय म्हणा किंवा न्यायालयांचे निर्णय म्हणा, हे सोडून त्या गडदुर्गांचं महत्त्व, त्या गडदुर्गांचं महात्म्य काय आहे हे आपल्याला माहिती असूनही स्थानिक हिंदू ज्या पद्धतीने या गोष्टींना प्रतिक्रिया देतोय, स्थानिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे भारतातला हिंदू या घटनांना ज्या पद्धतीने प्रतिसाद देतोय किंवा ज्या पद्धतीने इथे या क्रियांना प्रतिक्रिया देतोय ती सगळ्यात मोठी चिंतेची बाब आहे. बऱ्याच लोकांना असं इथे व्यक्त होताना मी बघितलंय. एका छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचेच होते, छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्मसंभावी होते. एका तर येड्यानं त्याच्या अल्टोवर मागून लिहिलेलं होतं मोठ्या अक्षरात, छत्रपती शिवाजी महाराज कोण्या धर्माचे शत्रू नव्हते वगैरे. ज्यांना जोरात सर्व धर्मसंभवाचा किडा चावलेला आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये मी जे नेहमी म्हणत असतो की बाप घरी नसताना खिडकीतून अब्दुल ये जा करायचा, आता तर मला असं वाटतं अब्दुल खिडकीतून येत होता हे सुद्धा मला गोष्ट पटत नाही, कारण की असं वाटतं कधी कधी की अब्दुल उजागरी नाही येत होता याचा बाप घरात असताना सुद्धा. अशा पद्धतीने आम्ही कसे शेजाऱ्याचे आहोत हे दाखवण्याची ज्या लोकांना घाई झालेली असते त्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की नळदुर्ग हा जो भुईकोट किल्ला आहे, इथे काही दिवसांपूर्वी एक घटना घडली होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायला मज्जाव केला होता तिथल्या स्थानिक लोकांनी, जिथे म्लेंछांची वस्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे, Muslim वस्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांनी आजूबाजूलाच नव्हे तर नळदुर्गावर सुद्धा त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. एखाद्या ठिकाणी Muslim बहुल भाग झाल्यानंतर तिथे काय परिस्थिती ओढवते हे गोष्ट माहिती असताना सुद्धा, ज्याला आपण एक टर्म वापरतो लँड जिहाद, हा जिहाद सर्वत्र होत असताना एका ठिकाणी एक घटना घडली. मला स्थानिक व्यक्तीने तिथले एका मुलाने फोनवर माहिती दिली की आमच्या गावामध्ये अशाच पद्धतीचं एक अतिक्रमण झालं, एक भिंत बांधली आणि तिथे नमाज सुरू व्हायला लागली, तिथे कब्र झाली, तिथे चादरा चढायला लागल्या.
तिथल्या काही धाडसी साहसी मुलांनी कायद्याची पर्वा न करता ते अतिक्रमण थांबवण्यासाठी ती भिंत पाडली रातोरात. दुसऱ्या दिवशी ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला, एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये आमच्या गावाच्या शांततेला, सौहार्दाला आणि इथल्या समरसतेला गालबोट लागू नये, इथे कुठल्याही पद्धतीने मुस्लिमांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून स्थानिक हिंदूंनी वर्गणी करून ती भिंत परत बांधली. अशा पद्धतीचा हांडगा हिंदू या समाजामध्ये असताना आम्ही न्यायालयांकडून तरी काय अपेक्षा करावी? अरे, ज्या ठिकाणी तुम्ही ते सौहार्दाच्या नावाखाली भिंत परत बांधताय त्या ठिकाणी तिथे काही इतिहास आहे का? त्याला काही कागदोपत्री पुरावा आहे का? ह्या गोष्टी तरी निदान आम्ही बघितल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे पावित्र्य, मांगल्य आणि धर्म ही गोष्ट बाजूला ठेवा. विशालगडासारख्या ठिकाणी, आणि विशालगड नव्हेच, असे 41 किल्ले आहेत जिथे ही हिरवी अतिक्रमण झालेली आहेत. या सर्व ठिकाणी स्वच्छतेच्या दृष्टीने पुरातत्व विभागाने निदान स्वच्छतेच्या दृष्टीने अशा ठिकाणी घाण होऊ नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कुर्बानी दिल्या जाईल तिथे घाण होईल, तिथे लोक जेवण करतील, ते मांसाचे तुकडे, ते हाडाचे तुकडे तिथं राहतील, तिथं एक रानटीपणा तिथे जो माजवला जाईल त्यामुळे त्या वास्तूचं पावित्र्य आणि मांगल्य सोडा, त्या वास्तूचं सौंदर्यभंग होईल. निदान इतका तरी सेन्स, इतकी तरी समज त्या न्यायाधीशांना असावी अशी आमची माफक अपेक्षा आहे आमच्या समाजाची. ज्या ज्या वेळी आणि या न्यायालयांकडून आम्ही काय अपेक्षा करावी हो? हिंदू देवी देवतांची चिकित्सा, धर्माची विटंबना करणे हे कायद्याने गुन्हा नाही असा सरळ सरळ निर्वाळा देणारं औरंगाबादचं ते खंडपीठ. त्यानंतर every saint has a past and sinner has a future म्हणत बलात्काराच्या आरोपीला फाशीची शिक्षा रद्द करणारा न्यायाधीश, रद्द करणारं न्यायालय, आणि असे कित्येक दिव्य निर्णय कुठल्याही धर्ममार्तंडांशी चर्चा न करता परस्पर हिंदू धर्मामध्ये कुठल्या विधी मान्य आहेत आणि कुठल्या विधी मान्य नाहीत हा असं सांगून लग्न कसं ठरलं, काय ठरलं, लग्न झालं की नाही झालं, हे या ह्या त्याला हे हे रिच्युअल्स, त्याला हे हे कस्टम्स, त्याला हे हे रीतिरिवाज लागतील असं सांगणारं, असं छाती ठोकपणे सांगून देणारं न्यायालय. या न्यायाधीशांनी कधी हे धर्मपंडित झाले, कधी हे इतिहास तज्ज्ञ झालेत, या गोष्टीची सुद्धा बरं यांना प्रश्न विचारू शकत नाही, यांच्यावर जास्त बोलू शकत नाही, तो न्यायालयाचा अवमान होतो. पण हे ज्या पद्धतीचे हे जे निर्णय आहेत की कुठल्या बेसिसवर विशालगडासारख्या पवित्र ठिकाणी त्यांनी कुर्बानी मान्य केली, हा प्रश्न सामान्य हिंदूंच्या मनामध्ये निर्माण होणं खूप सहज आहे, खूप साहजिक आहे.
बरं, अशा पद्धतीच्या निर्णयांवर सरकार अध्यादेश आणू शकतं. ललितांनीच्या न्यायालयाने एकदा निर्णय दिला होता की ॲट्रॉसिटी शिथिल करण्यात यावी. ती शिथिल करण्यात यावी म्हणजे काय, तर वरिष्ठ अधिकारी येतील, ते चौकशी करतील आणि तरच ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद होईल, अटकपूर्व जामीन वगैरे तरतुदी त्यामध्ये टाकण्यात आल्या. त्याच्या विरोधात भारतभर उठाव झाला आणि भारतभर दंगली झाल्यात आणि 56 इंचाची छाती टाचणीने फुगा फोडावा तशी फुटून छोटीशी झाली, श्रिंक झाली आणि लगेच त्याच्यावर अध्यादेश आणून आधीपेक्षाही अधिक कठोर ॲट्रॉसिटी करण्यात आली भाजप सरकारकडून. पण अशा वेळी अशा ठिकाणी न्यायालयांच्या अशा निर्णयांवर सरकार अध्यादेश आणून हे निर्णय रद्द करायला, म्हणजे हे निर्णय रद्द का करत नाही अशा पद्धतीचे, आणि हिंदूंच्या भावनांचा आदर का राखला जात नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे आहे. हे केवळ विशालगडाच्या बाबतीतच नाही, आणि विशेष म्हणजे प्रशासन सोडा, न्यायालय सोडा, हिंदू म्हणून, हिंदुत्ववादी म्हणून आता परवा मला एकानं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात होणार होतं, त्याचं काय झालं म्हणून कोणीतरी उपोषणाला बसलं म्हणे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाला काही आमचा विरोध नाही आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जेव्हा आपण म्हणतो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल जेही काही बोलतो, म्हणजे मी पाहतो की बाबा रील्सवर काही मुली जर का अर्धनग्न अवस्थेत नाचत असल्या किंवा काही करत असल्या, काही अंगविक्षेप करत, आचकट विचकट आचरटपणा करत असल्या की खाली येते छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी कधी शौक फरमावले नाहीत, महाराष्ट्रांच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी, म्हणजे एखादा समजा रागाने व्यक्तही जरी झाला, त्याने शिवी जरी दिली, अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, प्रत्येक ठिकाणी पापड लोणच्यासारखं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग करणारी ही जी आमची तरुणाई आहे, ही जी आमची पिढी आहे, जी 19 फेब्रुवारीला बुलेटला झेंडे लावून फिरते, ह्या पोरांनी थोडा जरी विचार केला आहे का की शिवस्मारकासाठी तुम्ही आग्रह धरून आहात अरबी समुद्रामध्ये ते झालं पाहिजे, किंवा जे जे तुम्ही दिखाव्याच्या दुनियेमध्ये जगताय, तुम्ही कधी विचार केला काय छत्रपती शिवाजी महाराजांची खरी स्मारकं कोणती आहेत? छत्रपती शिवाजी आता परवाला मी एक रील बघितली, त्यामध्ये किल्ला हा शब्द वापरू नका, किल्ला हा फारसी शब्द आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले राज्याभिषेक कोश निर्माण केला आणि गड दुर्ग असे शब्द वापरले, हे सगळं बरोबर आहे, हा सगळा इतिहास मान्य आहे, मी आदर करतो त्यांचा. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी उपोषणाला बसण्यापूर्वी हे कमरेचं, हे ढुंगणाचं सोडून तुम्ही जे डोक्याला बांधायचा प्रयत्न करताय, त्यांची खरी स्मारकं जी आहेत, खरीखुरी स्मारकं जी आहेत, जे गडदुर्ग आहेत, जे गडकोट आहेत, जिथे आपण जायला हवं, त्याची पर्यटन क्षेत्र होता कामा नये. खूप दिवसांपासून विशालगडाचा मुद्दा तर मला सांगतच आहेत मुलं, पण एक आणखीन एक मुद्दा मला आमचे एक मित्र आहेत, खूप तळमळीचे कार्यकर्ते आहेत, ते मला खूप दिवसांपासून आग्रह करतात की रायगडावर शासकीय बांधकाम होतंय आणि फार लॉजिंगसारखी तिथे व्यवस्था, तिथले व्हिडिओसुद्धा पाठवले. मी म्हटलं याची मी संपूर्ण माहिती घेतो आणि नंतर याच्यावर मी भाष्य करतो, त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवेल. त्याचं पर्यटन क्षेत्र करतोय आपण, तिथे लोक झोपतील जाऊन, काय काय करतील, तिथे तुम्ही डिलक्स सूट निर्माण करताय. ज्यावेळी आदरणीय भिडे गुरुजींनी रोपवेला विरोध केला होता तेव्हा आमच्या बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांनी गुरुजींना मूर्खात काढलं होतं, वेड्यात काढलं होतं. फार शिवराळ भाषा वापरलेली मला आठवते. अरे त्याला काय करतं म्हाताऱ्याला, अरे त्या रायगडाचं पर्यटन क्षेत्र केलंय रे तुम्ही. अरे ती पवित्र स्थानं आहेत, ती तीर्थस्थानं आहेत, त्या तीर्थस्थानांचं पर्यटन क्षेत्र होता कामा नये. सिंहगड बघतो आम्ही, चड्ड्या घालून पोरी फिरतात आणि आम्हाला शिकवलं जातं तुमची नजर स्वच्छ करा. अरे त्या नागड्या फिरतील आणि आमच्या पवित्र वास्तूंवर फिरतील आणि आम्ही आमची नजर स्वच्छ करावी, आम्ही आमच्या नजरेत पावित्र्य आणावं. वढू बुद्रुकला आम्ही यज्ञ करत असताना मी हे गोष्ट सांगत असतो वारंवार की तिथे एक मुलगी, असं वाटत होतं की हे घाई गडबडीत तिची पॅन्ट घरी विसरली का काय, अशा पद्धतीचे कपडे घालून ती आमच्या समोरून फिरते, यज्ञाच्या समोरून, ते महाराजांच्या समोरून. आणि तिथे एक दीडशहाणा येऊन तिथे भाषण झाडतोय की हे तूप वाया जातंय आणि महाराजांच्यासाठी तुम्ही यज्ञ करताय वगैरे वगैरे. अरे काय कुठली मानसिकता झालेली आहे आमची. त्याला फार झाडलं मी की हे तूप ज्यांचं आहे ना त्यांचं 5 वर्ष झाले अन्नछत्र चालतंय भडव्या, 1 रुपयाची दानत नाहीये, आपली लायकी नाहीये. आपण जोडे बाहेर काढून आतमध्ये यावं, पांढरे कपडे घालून चालला तू तिथे जोडे आतमध्ये घेऊन महाराजांच्या समाधीजवळ, तू आम्हाला शिकवतोय का की तूप कुठे टाकायचं आणि कुठे नाही ते. ह्या नालायक लोकांची भरती जे वडू बुद्रुकच्या तीर्थस्थानाला, जे आमचं 13वं ज्योतिर्लिंग आहे, अशा ठिकाणी हे जोडे घालून फिरणारे, गळ्यात जोडे घालून तोंडाला काळं फासून गाढवावरून धिंड काढण्याच्या लायकीची लोकं जेव्हा पर्यटन क्षेत्र समजून गडदुर्गांवर गडकोटांवर फिरतात तेव्हा आमचं मन दुखतं, तेव्हा आम्हाला लाज वाटते की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्माला येऊन या गोष्टीसाठी काही करू शकत नाही. अरे तिथे मावळ्यांचं रक्त सांडलंय, तिथे चड्ड्या घालून पुरी फिरतील का आता? त्याची पर्यटन क्षेत्र करायची आहेत का तुम्हाला? रोपवे करायचं, अरे चढू द्या ना लोकांना पायी तिथे. पर्यटन क्षेत्र पैसा कमवण्यासाठी गडदुर्ग आहेत, कारण पैसा कमवण्यासाठी आहेत तर त्यांची तशी निगा राखा ना, त्यांची तशी काळजी घ्या ना. कुर्बानी देण्यासाठी विशालगड बनवला होता का? छत्रपती शिवाजी महाराजांनी विशालगड हस्तगत केला तेव्हा तिथे काय कुर्बानी देण्यासाठी त्यांनी केला होता का तो? निदान त्याचं सौंदर्य अबाधित राहावं. अरे ते स्मारक होईल तेव्हा होईल, पण आज जे आपल्या हातात आहे, जेही स्वतःला शिवप्रेमी म्हणवतात त्या लोकांनी या विषयांवर भाष्य करणं, या विषयांवर बोलणं खूप गरजेचं आहे की गडदुर्गांचं संवर्धन म्हणजे नेमकं काय, ते ज्याच्या त्याच अवस्थेत राहायला हवेत. तिथे कमीत कमी मी म्हणतो तिथे टावर सुद्धा होता कामा नये, तिथे इलेक्ट्रिकची तार सुद्धा दिसता कामा नये. ते सौंदर्य आपण अबाधित ठेवलं पाहिजे, ते तसंच्या तसं तो वारसा आहे. इतर देशांकडून आपण शिकलं पाहिजे की कशा पद्धतीने वारसा जपतात, कशा पद्धतीने अँशियंट हिस्ट्री, त्यांचे मॉन्युमेंट्स ते लोक जपतात, त्या पद्धतीनेच आपण ते, अरे ताजमहलला जपण्यासाठी, त्याचा रखरखाव करण्यासाठी इतका करोडचा खर्च शासन करतं, करायला पाहिजे, हरकत नाही. लोक बघायला येतात तिथं, बाहेर देशातून ते फिरायला येतात. त्या पद्धतीने ह्या गडदुर्गांची जी दुरावस्था आज होत आहे त्याचा आपण त्याची पुनर्बांधणी करावी. तिथे कुठल्याही पद्धतीचं आधुनिकीकरण, कुठल्याही पद्धतीचं आधुनिकीकरण होता कामा नये. त्याला संवर्धन असं म्हणतात. सगळ्यात आधी संवर्धन म्हणजे किंवा डेव्हलपमेंट म्हणजे आधुनिकीकरण म्हणजेच विकास, हा मुद्दा डोक्यातून काढून टाका. एखादी वस्तू ज्याच्या त्या अवस्थेत ठेवणे. मी एका गावी गेलो होतो, तिथे एक गौतम ऋषींचा आश्रम होता आणि तिथे खूप जुनं एक महादेवाचं मंदिर होतं. त्या गावातल्या लोकांनी त्याला पेंट मारला होता. तेव्हा मी माझ्या भाषणात बोललो होतो की असले कामं करू नका रे, ह्या दगडाला पेंट मारू नका. संवर्धनाचा अर्थ त्याचं सुशोभीकरण नसतं होत रे, त्याला ज्याच्या त्या अवस्थेत रिस्टोअर करणे, रिस्टोरेशन. पहिली ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. या गडकोटांचं संवर्धन झालं पाहिजे, ते ज्याच्या त्या अवस्थेत त्याची पुनर्बांधणी झाली पाहिजे. निदान आज ज्या अवस्थेत आहेत पुढच्या आपल्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना त्या तशाच्या तशा बघायला मिळाल्या पाहिजेत, त्याच्यातून प्रेरणा घेता आली पाहिजे. यासाठी ते गडदुर्ग आहेत. पर्यटन क्षेत्र करण्यासाठी तिथे जाऊन सिगरेट फुकण्यासाठी काही दिवसांपूर्वी तिथे काही पोरं नागडी फिरत होती शर्ट वगैरे काढून, आणि त्यांना काही शिवप्रेमींनी अडवलं की बाबा हे शर्ट काढून फिरायची जागा नाही. हा तुझा दृष्टिकोन आहे, हा माझा दृष्टिकोन आहे, मला स्वातंत्र्य दिलं आहे संविधानाने. अरे बाबा, कुठेही तुझ्या ते संविधानाचं स्वातंत्र्य घेऊन जाऊ नको रे बाबा. लोकांच्या भावना आहेत, लोकांच्या भावनांचा आदर करणे आणि लोकांनी स्वतःच्या भावना जपणे, स्वतःचा धर्म जपणे हे सुद्धा संविधानिक स्वातंत्र्याच्याच अंतर्गत येत आहे. अशा लोकांशी चर्चा होता कामा नये. यांच्या ढुंगणावर पोकळ बांबूचे फटके मारायला पाहिजेत. आणि इथे मी म्हणजे बिनधास्तपणे सांगतो की मी जेव्हा म्हणतो की मी हिंसेच्या विरोधात आहे, पण अशा ठिकाणी हिंसा व्हायलाच हवी. पोकळ बांबूचे फटके दिल्याशिवाय इथे दारू पिणारे, सिगरेट पिणारे, अश्लील चाळे करणारे, नागडे फिरणारे यांना अक्कल येणार नाही. तिथे तर गडदुर्ग प्रेमींनी तिथे पोकळ बांबू घेऊनच हजर राहावे आणि ठोकावे जीव जाईपर्यंत. दारूची बाटली दिसली मार, सिगरेट दिसली मार, अशा पद्धतीने केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही. आणि केवळ त्यांनाच नव्हे, या हिरव्या अतिक्रमणाला सुद्धा थांबवणे आपलं कर्तव्य आहे. उद्या चालून आपले गडदुर्ग हिरवे कच्च झालेले आपल्याला पाहावल्या जाणार नाहीत, येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना पाहावल्या जाणार नाहीत. ही मी तळमळीने कळकळीने विनंती करतोय की याचं संवर्धन झालं पाहिजे. कुठल्याही पद्धतीचं शासकीय अतिक्रमण तिथे, प्रशासकीय अतिक्रमण, हिरवं अतिक्रमण, कुठल्याही रंगबिरंगी अतिक्रमण, कोणतंही अतिक्रमण तिथे होता कामा नये. ज्याच्या त्याच अवस्थेत आणि तशाच्या तशाच अवस्थेत किंबहुना त्याला रिस्टोअर करून ते त्या काळात जसे होते त्या अवस्थेत आमच्या पुढच्या पिढ्यांना ते पाहायला भेटले पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.